हाय, हॅलो, नमस्कार. चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आमच्याकडे आज पाहुणे येणार आहेत म्हणून मी साडी नेसली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, गावाकडचं कोणी आलं तर मला साडी नेसावं लागते, म्हणून मी साडी नेसली होती. आता मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे आणि सकाळपासून तर आता संध्याकाळपर्यंत तुमच्यासोबत मी रुटीन शेअर करणार आहे माझी, तर नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर चला आता मी पण सुरुवात करते. लगेच मी तर स्वयंपाकाची तयारी केली, म्हटलं चला पटकन बनवून घेते. कसं लवकर बनवलं तर मग आपल्याला पण टेन्शन राहत नाही. कोणी पण आलंय तर आपण थोडंफार तर त्याच्यासोबत गप्पा मारतोय आणि उशीर होऊन जाते. आणि साधंच मला आज स्वयंपाक करायचं होतं, जास्त नाही, भाजी चपातीच बनवायची होती. आमच्या गावाकडचे लोक तुम्हाला तर माहितीच आहे, मी नेहमी दाखवते की फक्त आम्ही भाजी आणि चपाती खातोय, बाकीचं भात वगैरे किंवा ग्रेव्हीची भाजी वगैरे हे कोणीच खात नाही, नॉर्मल जेवण लागते. आणि नॉनव्हेज मी आज केलं असतं पण मंडे होता, मंडेच्या दिवशी कोणीच नॉनव्हेज आमच्याकडे पण खात नाही आहे. फक्त दुसरे जे काही वारं आपले असतात ना त्याच्यामध्ये चालते, त्या दिवशीच खातात आणि तेलकट त्याला अजिबात चालत नाही, म्हणून साधंच मला जेवण बनवायचं होतं. आणि ते हॉस्पिटलमध्ये येत होते आणि माझ्या नणंदबाईचे सासरेच येणार होते, तर त्याच्यासाठीच मला इथं जेवण बनवायचं होतं. आणि राजूरचे पप्पा काही गेले नव्हते ऑफिसला, आज त्यानं सुट्टी घेतली होती का तर त्याच्यासोबत त्याला जायचं होतं. तर कसं ते एकटे येत आहे आणि आपण त्याच्यासोबत नाही गेलं तर ते चांगलं वाटत नाही, म्हणून राजूरच्या पप्पांना सुट्टी घेतली होती. आणि आता सुट्टी घेतली तर राजूरची ड्युटी त्याच्याकडे असते, सोडणं आणणं तेच करतात, म्हणून मला टेन्शन नसतो. जेवण वगैरे बनवायचं, घरचं काम आवरायचं, एवढंच माझ्या मागं कामं असतात, बाकीचं कोणतंच नाही. बाहेर जाण्याचं काम बोलले तर मला खूप कठीण वाटते. मला ना एवढ्या लांब जाणं आणि येणं बोलले आणि तिथून आल्यावर स्वयंपाक वगैरे करायचं बोलले किंवा धुणं वगैरे काही पण कामं राहिले ना तर जमत नाही आहे. पण एखाद्या दिवशी जर तशी सुट्टी भेटली ना मला तर वेगळंच मला पण आनंद होते का आता खूप लांब आहे हो, खूप त्रास होतोय, पण एखाद्या दिवशी ते सोडतात ना तेवढ्यातच मला समाधान वाटतंय. तर इथं भाजी चपाती दोन्ही बनवून घेतले आणि त्याच्यानंतर राजवीचं टिफिनसुद्धा पॅक करायचं होतं का आता 12 वाजले होते, 12:30ला तो पण जातोय, त्याला जेवायला वाढलं आणि त्याच्यानंतर त्याचंही टिफिन वगैरे पॅक केलं, त्यालाही मी स्कूलमध्ये पाठवून दिलं. आणि त्याच्यानंतर सगळ्यांचं जेवण झालं होतं, आता मला जेवण करायचं होतं. रात्रीचं भात होता तो गरम केला. आता मी शिळं भातसुद्धा खाते का आता मला फेकू वाटत नाही. म्हणजे पहिल्यापासून आम्हाला असं शिकवलेलं आहे की अन्न फेकायचं नाही. माझ्या मम्मीचं तेच म्हणणं असतं की म्हणजे एखाद्या टायमाला असं येतोय, मम्मी म्हणते माझी की आपल्याला ते पण भेटत नाही तर कधी वाया जाऊ नये असं म्हणते मम्मी, तर मी कधीच फेकत नाही बरं का. मला ती सवयच आहे, शिळं पण काही असू द्या त्याला गरम करून मी खाते बरं का. माझ्या लेकरूला देत नाही तर माझ्या आहोंला पण देत नाही, मी स्वतः खाऊन घेते का तर काही झालं तर आपल्याला होणार, दुसऱ्याला होणार नाही, एवढंच माझ्या मनात विचार असतं. तसं तर काही होत नाही, पहिल्यापासून आपण खातोय तर आपण फ्रीज वगैरेमध्ये ठेवतो, आपण कुठं वरती ठेवतोय असं विचार करून मी खाते, काय होत नाही तसं आणि वाया पण जात नाही. इथं दुसरं काही राहिलं ना गाई वगैरे तर लगेच आपण टाकू देऊ शकतो, पण काहीच नसलं ना तर मग असं कचरा टाकणं शक्य नसतो. तर असं इथे ना स्वयंपाक झालं, सगळ्याचे जेवण झाले, भांडे वगैरे घासून घेतले मी, सगळे माझे कामं झाले होते.
आणि माझ्या नणंदबाईने ना एवढं भाजीपाला पाठवलेलं होतं ना, ते मला आता व्यवस्थित भरून ठेवायचं होतं. त्याला माहिती आहे याला एवढं भेटत नाही. म्हणजे शहरात गेल्यावर कसं असतं की काही पण आपल्याला घ्यायचं असलं ना तर आपण चार वेळेस विचार करतो, पण तीनच सगळं काही आम्हाला भरून देते बघा. एवढं भाजीपाला त्याने दिलंय ना तर पूर्ण फ्रीज गच्च भरलंय माझं. आणि दरवेळेस असतं त्याचं, म्हणजे कोणीतरी आलं ना तर लगेच त्याच्यासोबत काहीतरी पाठवते आणि आम्हाला सगळं काही देते. तर खरंच ना त्याचा स्वभाव वेगळंच आहे, मी तुम्हाला सांगूच शकत नाही. भरपूर असे नणंद भाऊजाई असतात, त्याचे भांडणं वगैरे होतात किंवा चिडचिड होतात. आमच्याकडे तसं काहीच नाही, खूप प्रेमानं राहतात. तर असो, इथे जे काही भाजीपाला होता ते व्यवस्थित भरून ठेवलं, नेसून घेतलं आणि त्याच्यानंतर पूर्ण घरात आता झाडू मारायचं होतं. संध्याकाळचे 5 वाजले होते. 5 वाजता मी हे व्हिडिओ घेत होते बरं का, म्हणजे सकाळपासूनच घेते पण मधात थोडंसं गॅप घेऊनच घेतलं होतं मी, तर म्हणून तुम्हाला तसं वाटतंय. आता संध्याकाळ झाली होती, म्हटलं चला सगळ्या घरात झाडू वगैरे मारून घेते आणि त्याच्यानंतर स्वयंपाकसुद्धा करायचं होतं. पण उशिरा जेवण केलं होतं म्हणून एवढी काही कोणाची जेवायची इच्छा नव्हती, पण थोडंफार हलकं-फुलकं तरी काहीतरी बनवावंच लागेल म्हणून मी ते म्हटलं चला पटकन सगळे कामं आवरून घेते. किचन झाडून घेतलं, त्याच्यानंतर बेडरूम आणि आता राहिलं होतं हॉल. पण माझ्या बाळाचा इथं अभ्यास चालू होता आणि थंडी जास्त आहे म्हणून मोठीच कंबल घेऊन तो बसतोय, एवढं पसारा करतोय ना खूपच जास्त. शाळेतून आलं की त्याच्या म्हणजे शाळेचे कपडे कुठे टाकतोय तर बॅग कुठे टाकतोय, हे सगळे काही सवय ना मी त्याला लावायची प्रयत्न करते, पण हळूहळू लागते त्याला, एवढ्या लवकर लागणार नाही आहे, पण करतोय आता. म्हणजे बॅगी वगैरे तर तो म्हणजे जिथं ठेवायची तिथं ठेवतच नाही कधी पण. पण असो लेकरू आहे, सवय लागेलच त्याला. तर म्हटलं चला सगळं काही आता आवरून घेते. एकदा शाळेतून तो आला ना तर मग त्याचे कपडे वगैरे बुक्स वगैरे सगळं काही मी व्यवस्थित ठेवून देते, जेणेकरून जागेवर राहतात आणि सकाळचं त्याला सापडतं. म्हणजे ट्युशनमध्ये तो सकाळीच जातोय ना, तर बॅग वगैरे त्याला भरायची असली ना तर आपण बुक्स वगैरे व्यवस्थित ठेवले तरच त्याला व्यवस्थित सापडतात, नाही तर त्याचं वेगळंच काहीतरी चालतंय. तर असो, इथे ना त्यानं काही थोडंफार नाश्ता केलं होतं, त्याचं पण कचरा तिथंच ठेवलं, ते सगळं काही आता क्लीन करायचं होतं. त्याच्या बॅगेतलं टिफिन काढलं, ते पण धुयाला टाकलंय आणि आता राहिलं होतं फक्त झाडू मारायचं. आणि तर इथे ना लगेच जे काही टेबलवर पसारा त्यानं ठेवलेला होता, कपडे वगैरे, बुक्स त्याचे, बॉक्स त्याच्यामध्ये खेळणे त्याचे असतात, ते व्यवस्थित ठेवायचं असतं. संध्याकाळचं पण असू द्या, मी हे सगळं काही क्लीन करते आणि नीटनेटकं ठेवलं की मग सकाळचं मला खूप छान वाटतंय आणि कामाचं पण म्हणजे जास्त उशीर होत नाही आणि व्यवस्थित त्याचं सामान जागेवर ठेवलं की मग चांगलंच वाटतंय घरात. नाही तर त्याची बुक्स कुठे, तर त्याचे पेन्सिल कुठे, त्याचे पेन कुठे असं टाकतोय. तर ते मला ठेवायचंच होतं. टाय वगैरे मी इथंच ठेवून दिले, बाकीचे कपडे व्यवस्थित टांगून ठेवले. आणि तर म्हटलं चला अगोदर झाडू मारून घेते, का आता दिवस माळलं होतं आणि दिवस माळल्यावर झाडू मारू नये असं म्हणतात, पण थोडंसं उशीर झालं मला. का तर म्हणजे सगळं भाजीपाला व्यवस्थित ठेवला, त्याच्यानंतर बाकीचे जे रूमामध्ये ना पसारा पडलेलंच असतं आपलं, ते आवरूनच झाडू मारावं लागते. तसं ते चांगलंच वाटत नाही, झाडू मारण्याचा अर्थच राहत नाही असं होऊन जातंय. सगळं काही क्लीन केलं, नीटनेटकं ठेवलं तेव्हा चांगलं वाटतंय. तर असं सगळं काही झाडून आता झालेलंच होतं. आता किचनमधलं पसारा राहिलं होतं ते आवरायचं होतं.
आता सकाळचे भांडे माझे अजून पडले. आता तुम्ही म्हणणार एवढी काय आळशी बाई आहे, सकाळपासून भांडे तुझे कसे काय पडलेत. आता दुपारचं मला दुसरं काम होतं म्हणून मी सगळं काही तसंच ठेवलं आणि लगेच आहे ना मी दुसऱ्या कामाला लागले होते. आता ती काही क्लिप मी घेतली नाही का, तर म्हणजे पाहुणे असले ना आपल्याकडं तर आपण गप्पा पण मारीत बसून जातोय, त्याच्यामध्ये पण आपले कामं तसेच पडून जातात. तर तसंच माझ्यासोबत झालं होतं. आता मला हे सगळं काही आवरायचं होतं, खूप मोठे भांडे होते, सगळे घासूनच मला स्वयंपाक करायचं होतं. मग अगोदर सगळे भांडे घासले आणि त्याच्यानंतर किचन ओटासुद्धा स्वच्छ करूनच मला ना संध्याकाळचा स्वयंपाक करायचं होतं. का तर आपल्याला तसं चांगलं वाटत नाही किंवा इच्छाच होत नाही जोपर्यंत क्लीन होत नाही. आता सगळे काही भांडे वगैरे घासून काढले आणि त्याच्यानंतर म्हटलं चला नॉर्मल मला आज फक्त खिचडी बनवायची होती. त्याचं म्हणणं होतं की नॉर्मल काहीतरी हलकं-फुलकं बनव जे आपल्याला व्यवस्थित खाता येईल, नाहीतर आज दुपारचं जेवण केलं आहे म्हणजे 4-5 वाजता तर जमत नाही नंतर पटकन असं म्हणजे दुसरं काही चपाती वगैरे खायला, म्हणून मी साधे इथं खिचडीच बनवणार होते. आणि ते रिटर्न येणार होते हॉस्पिटलमधून जे पाहुणे आले होते ते, पण नंतर त्याला गाडी होती डायरेक्ट तर ते निघून गेले. मग त्याच्यानंतर म्हटलं चला खिचडीच टाकते, सगळी तयारी करून ठेवावं लागते. मला तर असं वाटतं हे खिचडीपेक्षा आहे ना स्वयंपाक केलेलं पुरडतं, का आता ते झटपट होतंय, कणिक मळलं भाजी केली की झालं. पण याच्यामध्ये सगळे आपल्याला तयारी करून ठेवावं लागते, कांदे चिरा, टमाटे चिरा, हे सगळं काही व्यवस्थित केलं तरच खिचडी छान लागते, नाही तर तसली ती चांगलीच लागत नाही. आणि एवढी मोठी तयारी करेपर्यंत आपला स्वयंपाकसुद्धा होऊन जाते. आणि मला तर असं वाटतं की भांडे वगैरे सुद्धा त्या टायमात घासून होऊन जाणार, पण असं एखाद्या वेळेस खाऊशी वाटते तर बनवतात. तरी त्यानं लगेच सगळी जे काही तयारी करायची होती ते करून घेतली आणि त्याच्यानंतर मला तर लगेच खिचडी पण टाकायची होती. आता सकाळचं जेवण पण भरपूर माझं उरलेलं होतं, ते पण म्हणजे ज्याला खिचडी आवडत नाही ना ते खाऊन घेणार असं होतं माझं, म्हणून मी खिचडी टाकते. नाहीतर आमच्याकडं ना जास्त भात खात नाही. मी तुम्हाला नेहमी म्हणते की जास्त करून आमच्याकडं भात प्यायला चालतच नाही, पण एखाद्या दिवशी चालतंय असं काहीतरी, म्हणजे सकाळचं राहिलं ना थोडंफार तर ते गरम करून घेतलं आणि मग खातात. तरी त्यानं लगेच म्हटलं चला खिचडी लावून घेते. त्याच्यानंतर दुसरेही माझे कामं बाकी होते आणि सकाळच्या काही चपात्या होत्या ते सुद्धा मला गरम करायच्या होत्या. थोडंसं तव्यावर तेल टाकलं आणि त्याच्यावर आपण जर चपाती भाजून काढली ना तरी एकच नंबर लागते बघा. असं वाटत पण नाही की ती शिळी चपाती आहे आणि आपण शिळी चपाती खातोय म्हणून, खूप भारी लागते. त्याच्यानंतर म्हटलं चला आता पटकन जे काही भाज्या कट करून ठेवल्या होत्या ते तयारी करून घेते. लगेच इथं कुकरमध्येच मी खिचडी लावते. आता पातेल्यामध्ये पण करतात कोणी, पण मला जमत नाही, मी कधी पण कुकरमध्येच करते. आता थोडीशी आपल्याला बनवायची असते आणि मग कुठं पातेलं हलवत बसायचं, त्याच्यापेक्षा कुकरमध्ये एका सिट्टीमध्ये होते. जे काही बेसिक मसाले होते ते घातले, कांदा बटाटा सगळं परतून घेतलं आणि लगेच आहे ना इथं माझी खिचडीची पण तयारी झाली आहे. नंतर आहे ना मी खूप मोठं पाणी टाकते. आमच्या घरात आहे ना पातळ खिचडी आवडते, असं न डायरेक्ट असं घट्ट किंवा एकदम सुक्कं असं खायला आवडत नाही, म्हणून मी जास्त पाणी टाकते. का तर त्याला पातळ खिचडी खायला आवडते आणि आवडीनं ते खातात. नाही तर सुक्कं झालंय ना आणि एकदम कोरडी खिचडी केली ना आपण तर मला एकटीला खावं लागतंय, ते काही खातच नाही, त्याला तसली आवडत नाही. आणि भात आणि मुंगाची डाळ आहे ना मी छान अशी परतून घेते आणि त्याच्यानंतर पाणी घालते. आता पद्धत सगळ्याची वेगळी असते, कोणी कसं करते कोणी कसं करते, पण मी परतूनच घेते तर खरंच खूप छान लागते, त्याची टेस्ट पण वेगळीच होऊन जाते.
आणि अशाच पद्धतीने मी खिचडी बनवते. आता त्याच्यामध्ये सामान खूप मी टाकलेलं होतं, म्हणजे भाजी वगैरे सगळे, तर थोडं जास्त पाणी टाकलं ना, पातळ केल्यावर एकच नंबर खिचडी लागते बघा. तर सगळं काही झालं, मीठ चवीनुसार टाकून दिलं. आता कुकरच लावायचं राहिलं होतं आणि खिचडी झाली का मग असं वाटत होतं की सगळे कामं झाल्यासारखं होतंय आपल्याला. तर इथं ना किचनमधलं सगळं A to Z माझं आता काम आवरून झालं आणि त्याच्यानंतर आता राहिले होते कपड्याची घडी वगैरे मारायची. म्हटलं चला आता कपडे वगैरे व्यवस्थित ठेवून देते, का तर म्हणजे आता संध्याकाळचे कपडे मी खाली आणून ठेवते बरं का, दिवस माळते तेव्हाच, पण सगळे कामं झाल्यावर घड्या मारून ठेवते. का तर स्वयंपाक गरजेचं असतं, लवकर झालंच पाहिजे, लेकरूचा अभ्यास घेणं पण गरजेचं असतं, हे सगळे कामं झाल्यावरच हे कामं करते. तर कपडे वगैरे व्यवस्थित ठेवले. त्याच्यानंतर आता आम्हाला जेवण करायचं होतं, त्याचंही ताट लावलं आणि मला फक्त खिचडी खायची असते, का तर भात आमच्याकडे जास्त बनत नाही आणि मला भात आवडतो, कधीतरी मी बनवते. का तर म्हणजे जास्त खाऊ नये म्हणतात भातनं, पण आपली तब्येत वाढते. आणि मी तब्येतीचं बोलते ना हो, तर मला एक कमेंट आली होती, काय सुकेल बोंबीलसारखी आहेत आणि कशाला डायटिंग करते असं तसं. तसं काही नसतं, मेंटेनमध्ये जेवढं आपण वजन ठेवणार ना हो तेवढं चांगलं असतं माहिती का. पण असो कोणाला काय आवडते तर कोणाला काय. तर इथे ना जेवण वगैरे आमचे झाले होते. त्याच्यानंतर लादी वगैरे मला जास्त काही पुसायची इच्छा नव्हती, का आता आज खूप थंडी होती, थंडीमध्ये असं नकोशी वाटते, तर थोडंच क्लीन केलं जेवढं जिथं जेवण केलं होतं तिथे. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला स्किन केअर करणं खूप माझं गरजेचं होऊन जातंय, नाहीतर लगेच मला पिंपल येतात. मी नेहमी तुम्हाला हा वर्ड यूज करते. लगेच इथं फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर आहे ना आता आपल्याला म्हणजे थंडी पडते तर स्किन केअर करणं खूप गरजेचं असतं, किंवा व्हॅसलीन किंवा बॉडी लोशन हे सगळं काही आपल्याला लागतंच. तर ते केलं नाही तर आपली स्किन एकदम काळी पडते आणि वेगळंच होऊन जाते, त्वचा तर आपली एकदमच वेगळंच होते. ब्लॉगची एंड मी इथंच करते. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला ना माझे ब्लॉग कोणत्या टॉपिकवर बघायला आवडतात ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. मी म्हणजे जसं तुम्हाला आवडेल त्या टॉपिकवर बनवण्याचा प्रयत्न करेल. माझी डेली रुटीन असू द्या किंवा दुसरं काही असू द्या, नक्कीच मला सांगा, मी तसं प्रयत्न नक्कीच करेल. तर चला आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.